jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या विविध जिल्हास्तरीय पथक प्रमुख यांची आज राहता येथे आढावा बैठक झाली. अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज नोडल अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेतलाय. प्रत्येक पथकाने निवडणुकीच्या अनुषंगाने दिलेल्या जबाबदारी चोखपणे पार पाडाव्यात, तसेच भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार मतदारांना मतदान केंद्रावर पुरवण्यात येणाऱ्या सुविधांबाबत सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदार यांनी सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांना यावेळी दिल्या आहेत. उन्हाच्या चढत्या पाऱ्याबरोबरच जिल्ह्यातील तहानेचा ताण देखील वाढू लागला आहे. जिल्ह्यात एकशे अठ्ठेचाळीस गावे आणि सातशे त्र्याऐंशी वाडावस्त्यांवरील तीन लाख पाच हजार आठशे सहासष्ट इतक्या लोकसंख्येची तहान भागवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने एकशे एकोणपन्नास टँकरद्वारे पिण्याचे पाणी पुरवले जात आहे. अजूनही बरीच गावे वाड्या वस्त्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी होत आहे. त्यामुळे टँकरचा आराखडा दोनशे पार जाण्याची शक्यता आहे. नगर कल्याण महामार्गावरील कर्जुले हरियाच्या कोकाटे वस्तीजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोची झाडाला धडक बसल्याने आठ वर्षाची मुलगी जागीच ठार झाली असून तीन जण जखमी झालेत. शनिवारी पहाटे ही घटना घडली असून या घटनेत देविका अनिल फुलमाळी ही जागीच ठार झाली आहे, तर चालक अनिल राम फुलमाळी, अनिता राम फुलमाळी व रुद्राक्ष अनिल फुलमाळी हे सर्व तिघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर नगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाकडी येथे वीज वाहक पोलवर विजेच्या तारेची जोडणी करताना रोहित्र सुरू केल्याने शेतकरी बाबासाहेब माधव लहारे यांचा मृत्यू झाला होता. या मृत्यू प्रकरणी विकास लहारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक शेळके व अशोक कोते यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील लाड जळगावसह बोदेगाव परिसरातील अनेकांकडून शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यवधी रुपये गोळा करून एका शेअर ट्रेडिंग व्यवसाय करणाऱ्या युवकाने बुधवारी गावातून कुटुंबासह पायलण केलं. याची कुणकुण लागताच गुंतवणूकदारांनी संबंधितच्या घर कार्यालयाभोवती गराडा घातला. ठेवी म्हणून दिलेल्या कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याने संतप्त जमावाने घर व कार्यालयाची तोडफोड करून त्यातील मौल्यवान सामान हडप केला. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्ममालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स, क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ, कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स आणि अँकरिंग एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारं देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, पंधराशे सी सी टी व्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉटेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री व बरेच काही. आजच आपल्या पाल्याचे नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तरवर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी एक दाबा. जागा मर्यादित.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गावठी पिस्तूल अवैधरित्या बाळगणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वडगाव तांदळी गावच्या शिवारात ही कारवाई करण्यात आली. गावठी पिस्तूल व तीन जिवंत काडतूस असा तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहाजी निवृत्त जाधव असं आरोपीचं नाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. शस्त्रांची तस्करी करणाऱ्यांविरुद्ध विशेष लक्ष दिले जात आहे. शिवाय जिल्ह्याच्या सीमा भागातून येणाऱ्या वाहनांची झाडाझडती घेतली जात आहे. सामान्य जनतेच्या लाभाच्या योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची गॅरंटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिद्ध करून दाखवली आहे. मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना लोकसभेत पाठवायचे आहे. कार्यकर्त्यांनी त्यासाठी कामाला लागावे असे आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. लोखंडे यांच्या प्रचारार्थ एकरुके, रांजणगाव खुर्द, वाकडी आणि जळगाव येथे बूथ कमिटी आणि कार्यकर्त्यांच्या संवाद बैठका घेतल्या. यावेळी त्या बोलत होते. कोपरगाव तालुक्यातील सहकारी पतसंस्था क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या पद्मविभूषण डॉक्टर शरदचंद्रजी पवार नागरी सहकारी पतसंस्थेला दोन हजार तेवीस आणि चोवीस या चालू आर्थिक वर्षात नव्वद लाख सत्तावीस हजार रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन देवेन रोहमारे यांनी दिली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहातील कर्मचारी तसेच कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील छोटे मोठे व्यावसायिकांना स्वतःचे छोटे मोठे व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल उपलब्ध व्हावे या दूरदृष्टीतून माजी खासदार कर्मवीर काळे साहेबांनी सुरू केलेली ही पतसंस्था साहेबांच्या आदर्श विचारांच्या तत्वावर प्रगतीच्या शिखराकडे झेप घेत आहे. तुझे जमलेले लग्न मीच मोडले आहे, यानंतरही तुझं लग्न केल्यास तुझे लग्न मोडेल अशी धमकी देत मुलीचा हात धरून विनयभंग करण्यात आला आहे. या प्रकरणी दीपक गोपीनाथ कोतकर व प्रशांत गोपीनाथ कोतकर या दोघांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने तरुणीच्या वडिलांनाही मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक झाल्याने पडेगाव येथील तरुणीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या घटनेत दोषी पोलीस अधिकाऱ्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.